नमस्कार. पार्थ, काव्या, जीवा, नंदिनी हे त्यांच्या माहेरून सासरी यायला निघालेले असतात. तर आता गाडीत बसलेले असताना वाटेत काव्या म्हणते, सगळ्यांनी खाली उतरा, मला तुमच्याशी खूप काही महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा आता सर्वजण खाली उतरतात. काव्याला तिच्या आणि जीवाच्या प्रेमाबद्दल सगळ्यांना सांगायचं असतं. तिने आता ठरवलेलं असतं मनाशी, काही झालं तरी मी सांगणार. म्हणून आता ती सगळ्यांना सांगायला जाते. तेवढ्यात नंदिनीच्या फोनवर धनंजयचा फोन येतो. काव्या म्हणते, ताई प्लीज फोन उचलू नकोस, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, हे बघ काव्या, बाबांचा फोन येतोय तर त्यांनासुद्धा काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे, मला फोन उचलावाच लागेल. असं म्हणून नंदिनी फोन उचलते. तिकडून धनंजय जोरात ओरडतात, नंदिनी. तेव्हा नंदिनी म्हणते, काय झालं बाबा, तुम्ही रडताय का? तेव्हा धनंजय रडत म्हणतात, अगं शारदा. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, आई, आईला काय झालं बाबा, सांगा ना. नंदिनी खूपच घाबरलेली असते. आता काव्या, जीवा, पार्थ तेही तिघं खूपच घाबरतात. आता धनंजय म्हणतो, अगं आपल्या शारदाला, माझ्या शारदाला अटॅक आला, मी तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आहे, तुम्ही हॉस्पिटलमध्ये या. ते ऐकून आता नंदिनीच्या पायाखालची जमीन सरकते. काव्या म्हणते, काय झालं ताई? तेव्हा नंदिनी म्हणते, अगं काव्या, आईला अटॅक आला, बाबांनी तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केली आहे. ते ऐकून काव्याला धक्का बसतो. तिला खूपच वाईट वाटत असतं की माझ्यामुळे तर आईला हा त्रास होत नसेल ना, मी तिला सत्य सांगितलं आणि तिला अटॅक आला. काव्याला खूप वाईट वाटत असतं. काव्या म्हणते, चला चला पटकन आपण हॉस्पिटलमध्ये निघूया. आणि सर्वजण लगेच फास्टमध्ये हॉस्पिटलमध्ये येतात. हॉस्पिटलमध्ये आल्यावर नंदिनी आणि काव्या धावत जाऊन आपल्या वडिलांना मिठी मारतात. जीवा आणि पार्थसुद्धा तिथेच असतात. धनंजय रडत असतात आणि हे चौघजण त्यांना धीर देत असतात. आता सर्वजण हॉस्पिटलमध्ये असतात. एक नर्स अर्जंट काही इंजेक्शन्स आणायला सांगते. तेव्हा लगेच धनंजयच्या हातातून ती प्रिस्क्रिप्शन ओढून पार्थ घेतो आणि पार्थ धावत जाऊन त्या गोळ्या आणि इंजेक्शन घेऊन येतो. आता लगेच पार्थ आल्यावर तो देतो आणि धनंजय म्हणतात, किती रुपये झाले याचे, मी देतो. तेव्हा पार्थ म्हणतो, ते पैशाचं राहू द्या हो, पहिले माणूस व्यवस्थित झाला पाहिजे, सगळ्यात माणूस महत्त्वाचा. पार्थ असं म्हणताच काव्या त्याच्याकडे बघतच राहते. आता तेवढ्यात जीवा हा सगळ्यांना कॉफी घेऊन येतो. सर्वजण हॉस्पिटलमध्ये बसलेले असतात. आता रात्र होते तेव्हा नंदिनी म्हणते, बाबा तुम्ही घरी जा, मी थांबते. तेव्हा जीवा म्हणतो, नाही नंदिनी, तू घरी जा, मी इथे थांबते. काव्या म्हणते, नाही नाही, मी सुद्धा इथे थांबणार, मी आईला सोडून अशी कुठेच जाणार नाही. आता जीवा थांबतोय म्हणून काव्यासुद्धा हॉस्पिटलमध्ये थांबायला तयार झालेली असते. आता नंदिनी आणि पार्थला ते काही तेव्हा समजत नाही. जीवा म्हणतो नंदिनीला, तू जा घरी, मी आहे इथे. आणि पार्थला काव्या म्हणते, तुम्ही जा घरी, मी इथे आहे आणि बाबांनासुद्धा घेऊन जा. आणि आता हे तिघं निघालेले असतात. काव्या आणि जीवाच हॉस्पिटलमध्ये असतात. आता नंदिनीला पुढे आल्यावर तिच्या मनात शंकेची पाल चुकचुकते की जीवा थांबला म्हणून काव्या थांबली नसेल ना, काव्या आणि जीवा दोघं एकत्र कसे थांबू शकतात हॉस्पिटलमध्ये? आता तिच्या मनात शंकेची पाल चुकचुकत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.